मागच्या काही वर्षांपासून पावसाळ्यामध्ये आंबेनळी घाटामध्ये दरड कोसळण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत आणि वर्दळीचा असलेला आणि वाहतुकीसाठी मुख्य मानला जाणाऱ्या आंबेनळी ह्या घाटामध्ये गुरुवारी सुद्धा मोठ्या प्रमाणात दगडगोटे आणि डोंगराचा मोठा भाग रस्त्यावरती आल्याची घटना घडली आणि ही घटना घडल्यानंतर तातडीनं पोलादपूर प्रशासनानं आणि रेस्क्यू टीमनं घटनास्थळी धाव घेतली. सुदैवानं ह्यामध्ये कुठलीही दुर्घटना घडलेली नाहीये, पण ही दरड मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे खबरदारी म्हणून प्रशासनानं 14 जुलैपर्यंत आंबेनळी घाट सगळ्या प्रकारच्या वाहनांसाठी पूर्णतः बंद केल्याची अधिसूचना जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी जाहीर केली आहे. घाटामध्ये दरड आणि माती बाजूला करण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे आणि त्यामुळे वाहन चालक यांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय.
मध्ये आंबेनळी घाटामध्ये दरड कोसळण्याच्या घटना ह्या नेहमीच घडत असतात. मागील काही वर्षामध्ये आंबेनळी घाटामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्घटना देखील घडलेल्या आहेत. काल आंबेनळी घाटामध्ये पोलादपूर महाबळेश्वर या रस्त्यावर आंबेनळी घाटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डोंगराचा ओसरा रस्त्यावर आल्याची घटना घडल्यानंतर प्रशासनाने खबरदारी म्हणून पुढील 4 दिवस आंबेनळी घाट हा पूर्णपणे वाहतुकीसाठी खबरदारी म्हणून पूर्णपणे बंद केलेला आहे. आंबेनळी घाटामध्ये सध्या दरड बाजूला करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून डोंगराचा काही भाग पुन्हा रस्त्यावर येण्याची शक्यता देखील या ठिकाणी निर्माण झालेली आहे. देवेंद्र दरेकर, RAIGAD.